पिंपरी चिंचवडमधले माहिती अधिकार कार्यकर्ते निर्गुण थोरे यांनी माहिती अधिकार कायद्यानुसार पिंपरी चिंचवड वाहतूक विभागाकडे एक अर्ज दाखल केला होता. यामध्ये त्यांनी पोलीस अधिकारी वाहन तपासणी करताना मोबाईल फोनद्वारे फोटो काढून थेट दंड आकारू शकतात का, अशी विचारणा केली होती. वाहतूक विभागानं दिलेल्या अधिकृत उत्तरात असं स्पष्ट करण्यात आलंय की पोलीस तपासणीच्या दरम्यान पोलीस अधिकारी वा कर्मचारी मोबाईलद्वारे वाहन चालकाचं छायाचित्र काढून दंड आकारणी करणं कायदेशीर नाही.
नमस्कार, माझ्यासोबत निर्गुण थोरे आहेत, जे की सामाजिक कार्यकर्ते आहेत. तुम्ही काय माहिती मागितली होती वाहतूक शाखेकडे आणि त्यांनी तुम्हाला काय जबाब दिलेला आहे?
वाहतूक शाखेकडे मी अशा प्रकारे माहिती मागितली होती की जे जे गव्हर्नमेंटचे जे वाहतूक जे कॉन्स्टेबल आहेत, आपले कर्मचारी आहेत, जे की त्यांच्या प्रायव्हेट मोबाईलमध्ये फोटोज काढायचे आणि फाईन मारायचे टू व्हीलर, फोर व्हीलरचा, तर तो कायद्याने लिगल आहे किंवा नाही, या संदर्भात मी वाहतूक शाखेकडे अशी माहिती मागितली होती. त्याचं उत्तर मला साधारण एका महिन्यामध्ये असं मिळालं की जे वाहतूक कर्मचारी, वाहतूक पोलीस, वाहतूक अंमलदार हे त्यांच्या खाजगी मोबाईलमध्ये कोणत्याही प्रकारे वाहनांचे फोटो काढू शकत नाही आणि त्यावरती दंड आकारू शकत नाही. जर त्यांना दंड आकारायचा असेल तर ते त्यांना जी एक मशीन दिलेली आहे त्या मशीनद्वारेच ते फोटो काढू शकतात आणि त्या मशीनद्वारेच ते दंड आकारू शकतात. या प्रकारे अशी माहिती मला आपले पोलीस व उपायुक्त वाहतूक शाखा यांच्याकडनं मला मिळालेली आहे.
आता नागरिकांनी कशा प्रकारे दखल घेतली पाहिजे, कशा प्रकारे जागरूक राहायला पाहिजे?
नागरिकांनी असं जागरूक राहिलं पाहिजे की आपल्या समाजामध्ये जर काही ठिकाणी जर फसवणूक होत असेल तर त्यावेळेस आपण आवाज उठवलेला पाहिजे. कोणत्याही गोष्टीला आपण आपला आवाज दाबून ठेवणे हे टोटली चुकीचे आहे. आपले अधिकार खूप आहेत, आपल्याला संविधानाने खूप अधिकार दिलेले आहेत, कायद्याने आपल्याला खूप असे अधिकार दिलेले आहेत. फक्त आपल्याला त्या गोष्टीवरती आवाज उठवणे गरजेचे आहे.
तुम्ही जे हे पत्र दिलं होतं त्या पत्राच्या मिळालेल्या माहितीनुसार तुम्हाला काय अनुभव आलेला आहे?
ह्या मिळालेल्या पत्राच्या माहितीच्या अधिकारी मला चांगलाच अनुभव मिळाला आणि चांगल्या प्रकारे मला स्वतः खाजगी जीवनामध्ये पण मला त्याचा असा फायदा झाला की दोन तीन ठिकाणी मला अशाच प्रकारे वाहतूक कर्मचाऱ्यांनी असं अडवलं होतं आणि स्वतःच्या खाजगी मोबाईलमध्ये ते मला फाईन आकारत होते. त्या ठिकाणी मी माझे सर्व डॉक्युमेंट त्यांना दाखवले, जे की सर्व नियमात माझे डॉक्युमेंट होते. मग त्या ठिकाणी मग त्यांना मी प्रश्न असा विचारला, डॉक्युमेंट माझे ओके आहेत, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही तुमच्या खाजगी मोबाईलमध्ये कसं काय तुम्ही मला फाईन मारायचा प्रयत्न केला? तुम्ही कसं काय खाजगी मोबाईलमध्ये चेक केलं की हे जे डॉक्युमेंट योग्य आहे की नाही, याला फाईन आपण मारू शकतो का नाही? तुम्ही तुमच्या ज्या सरकारने जी तुम्हाला जी मशीन दिली तुम्ही त्या मशीनचा वापर का नाही केला? त्यावरती अधिकारी निरुत्तर झाला. अधिकाऱ्याला कोणताही म्हणजे प्रश्न असा विचारला की त्याला कोणतेही उत्तर त्या अधिकाऱ्याकडे नव्हते. त्यावेळेस मी त्याला माझ्या त्या उत्तराचा दाखला दिला. त्यावेळेस त्याचं पण समाधान झालं आणि माझं पण समाधान झालं.
धन्यवाद.